मेरे घर आए, पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए हो, पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए।
हाथों में प्यारी प्यारी चूड़ियां पहनाई है, हाथों में प्यारी प्यारी चूड़ियां पहनाई है, माथे पे प्यारी प्यारी बिंदिया सजाई है, माथे पे प्यारी प्यारी बिंदिया सजाई है, बिंदिया सजाई है, बिंदिया सजाई है, बिंदिया सजाई है, बिंदिया सजाई है। हो के शेर पे सवार।
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंधन घेऊयात.
श्री माँ जी मेरे घर आए हो के शेर पे सवार, श्री माँ जी मेरे घर आए, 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 पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए हो, पहन के चोला।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता हळुवारपणे डोळे मिटूयात आणि आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेऊयात.
श्री माँ जी मेरे घर आए। पैरों में प्यारी प्यारी
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात, आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा नेऊयात.
झांझर पहनाई है, पैरों में प्यारी प्यारी झांझर पहनाई है, बिछुए पहनाए और मेहंदी लगाई है, बिछुए पहनाए और मेहंदी लगाई है, मेहंदी लगाई है, मेहंदी लगाई है, मेहंदी लगाई है, मेहंदी लगाई है। करके 16 श्रृंगार श्री माँ जी मेरे घर आए हो, करके 16
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. तर आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात.
श्री माँ जी मेरे घर आए, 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 मेरे घर आए। पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए हो, पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपणच साक्षात श्री कार्तिकेय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे आबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. श्री गणेश साक्षात. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवूया डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा.
आता आपण आपला उजवा हात आपल्या पोटावरच डाव्या बाजूला आपल्या भवसागरावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिगुरु दत्तात्रय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील गुरुतत्व जागृत करा. कृपा करून आमच्या भवसागर चक्रावरील सर्व बाधा, सर्व दोष, सर्व प्रकारचे जडत्व आपल्या निर्मल चरणी समर्पित करून घ्या. मग आमच्यामध्ये गुरुतत्व जागृत करा. आता परत एकदा आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवूया डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आपले निर्मल चरण सदैव आमच्या हृदय सिंहासनावर विराजमान ठेवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरू. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे, मी कुणाचाही दोषी नाही, मी निर्दोष आहे. आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून, अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. तर उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरूयात.
माँ की चुनरी का क्या करूं वर्णन, माँ ने डूबे हुओं को तारा है। लोग ये चांद जिसे कहते हैं, माँ की चुनरी का एक सितारा है। आ
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्याकडे आणि सहस्त्रारामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी आत्मसात करूयात.
हर सहजी में निर्मल समाई है, हर सहजी में।
आजच्या या शुभप्रसंगी अशा सुंदर वातावरणामध्ये इतका सुंदर विषय म्हणजे बरे बरे बरेच योगायोग जुळलेले दिसतात असं दिसतंय. आजचा सुमुहूर्त म्हणजे घटपूजनेचा. घटस्थापना ही अनादी आहे. म्हणजे ज्या वेळेला ह्या सृष्टीची रचना झाली, अनेकदा, एकाच वेळा सृष्टीची रचना झालेली नाही, अनेकदा, अनेक अनेकदा जेव्हा ह्या सृष्टीची रचना झाली तेव्हा आधी घटस्थापना करावी लागते. घट म्हणजे काय अत्यंत सूक्ष्मात समजलं पाहिजे. पहिल्यांदा म्हणजे ब्रह्मतत्व म्हणून जे एक स्थिती परमेश्वराचं वास्तव्य असतं, जेव्हा ज्याला आपण इंग्लिशमध्ये एन्ट्रॉपी म्हणू किंवा जेव्हा काही हालचाल नसते त्या स्थितीमध्ये जेव्हा इच्छेचा उद्भव होतो किंवा इच्छेची लहर परमेश्वराला येते, तेव्हा त्याच्यामध्ये ती इच्छा समावते की आता काहीतरी संसारामध्ये सृजन केलं पाहिजे, क्रिएट केलं पाहिजे. ती इच्छा त्याला का होते? ती त्यांची इच्छा. परमेश्वराला इच्छा का होते ते समजणं माणसाच्या डोक्याच्या बाहेरच्या गोष्टी आहेत. पुष्कळच गोष्टी डोक्याच्या बाहेरच्या आहेत, पण जशा आपण त्या सर्व मानून घेतो तसंच हे मानलं पाहिजे की परमेश्वराची इच्छा हे त्यांचं आपलं स्वतःचा शौक आहे. त्यांची इच्छा जी काय त्यांना करायचं ते करत असतात. ही इच्छा त्यांच्यामध्ये विलीन होते आणि ती परत जागृत होते. जसा एखादा मनुष्य झोपावा आणि परत जागृत व्हावा, झोपल्यावर त्याच्या इच्छा जरी त्याच्यावर झोपल्या असल्या तरी त्या तिथे असतात आणि जागृत झाल्या त्या कार्यान्वित होतात. तसंच परमेश्वराचं आहे. जेव्हा त्यांना इच्छा झाली की आम्ही आता एक सृष्टीची रचना करायची, तेव्हा ह्या सर्व सृष्टीच्या रचनेची जी इच्छेची जी आपण म्हणू की तरंग आहेत किंवा त्याच्या ज्या लहरी आहेत त्या एकत्र होतात आणि त्या एकत्र झाल्यावर ज्या घटात भरल्या जातात ते इथे घट आहे. म्हणजे परमेश्वराची जी इच्छाशक्ती आहे स्वतः, परमेश्वर जर वेगळा केला आणि त्याची इच्छाशक्ती जर वेगळी केली, जर आपण तसं समजू शकलो तर आपलंही असतं, आपण आणि आपली इच्छाशक्ती यात फरक आहे. तर ती जी शक्ती आहे ती प्रथम जन्माला येते. जोपर्यंत तुम्हाला कोणत्या गोष्टीची इच्छा होणार नाही ती गोष्ट कार्यात त्याचं रूपांतर होत नाही. म्हणजे आता हेच एक जे बनवलेलं आहे इथे मोठं सुंदर, हे सुद्धा कोणाच्या तरी इच्छेचंच फळ आहे. प्रत्येक गोष्ट इच्छा झाल्यावरच कार्यान्वित होते आणि परमेश्वराची इच्छा ही कार्यान्वित होण्यासाठी ती त्याच्यापासून वेगळी करावं लागते. जर ती परमेश्वरातच समावित राहिली तर ती सुप्तावस्थेत असते. जेव्हा ती त्यापासून वेगळी होऊन आपल्या कार्याला लागते तिला आपण आदिशक्ती असं म्हणतो. ही प्रथम स्थिती आली. प्रथम स्थिती जेव्हा आली, जेव्हा घटस्थापना झाली, ती अनादिकालापासून अनेक वेळेला झालेली आहे. आणि आजही आपण जेव्हा घटस्थापना करतो तेव्हा त्याच अनादी अनंत क्रियेला आठवतो. म्हणजे आपण ह्या वेळेला जी घटस्थापना करतो म्हणजे किती मोठी गोष्ट आहे लक्षात ठेवा. आपण या वेळेला परमेश्वराने जी इच्छा केली ती कार्यान्वित करण्याच्या प्रथम जी एकत्रित केली, ज्या एके ठिकाणी घटात घातली ती इच्छा ती आज आपण पूजत आहोत, त्याची आपण पूजन केलं. ही इच्छा परमेश्वराला झाली, त्यांनी आपल्याला आज मनुष्यत्वाला आणलं, एवढ्या मोठ्या स्थितीला पोहोचवलंय. तेव्हा आपलं परम कर्तव्य आहे की त्याच्या ह्या इच्छेला कधी वंदन केलं पाहिजे. त्या इच्छेला आमच्या सहजयोगा ह्याच्यामध्ये भाषेमध्ये आम्ही महाकालीची इच्छा म्हणतो किंवा महाकाली शक्ती म्हणतो. ही महाकालीची शक्ती आहे. आणि हे जे नवरात्रीचे 9 दिवसाचे जे आपले महाराष्ट्रात विशेष करून जे समारंभ होतात ते ह्या महाकालीचे अनेक जे काही अवतरण झाले त्याच्याबद्दल. आता ही महाकाली शक्ती मी आपल्याला सांगितलं की इच्छाशक्तीच्या पूर्वी काही होऊ शकत नाही, म्हणून इच्छाशक्ती ही आधी आहे आणि अंतही तिचाच होतो. पहिल्यांदा इच्छेतनं सगळं निघतं आणि शेवटी ते इच्छेतच विलीन होऊन जातं. तर ही सदाशिवाची शक्ती आदिशक्ती आहे आणि ही महाकाली शक्ती म्हणून आपल्यामध्ये वावरत असते, संपते. म्हणजे पहिल्यांदा महाकालीची जी शक्ती होती तिने फक्त सगळ्यात पहिल्यांदा गणेशाला जन्म दिला किंवा गणेशाची स्थापना केली. गणेश हे सर्वात पहिल्यांदा स्थापन केलेलं दैवत आहे आणि त्याचप्रमाणे जसं की महाकालीचं आहे तसंच गणेशाचं आहे की हे बीज आहे आणि बीजातनं सर्व विश्व निघाल्यावर परत बीजातच समावलं जातं. तसंच सगळं गणेश तत्वातलं निघून परत गणेशातच समावलं जातं. गणेश हा सर्व काही जे काही आहे त्याचं बीज आहे. जे आपल्याला समोर दिसतं, कृतीत दिसतं, इच्छेत दिसतं, त्याचं बीज. आणि म्हणून गणेश हा सगळ्यात मुख्य देव मानला जातो. इतकंच नाही तर गणेशाचं पूजन केल्याशिवाय आपण कोणतंही कार्य करू शकत नाही. मग ते शैवाईट असो, वैष्णवाईट असो, ते मग ब्रह्मदेवाला मानणारे असो की कोणी असो, सगळे आधी गणेशाचं पूजन करतात. त्याला कारण असं आहे की गणेश हे तत्व परमेश्वराने सर्वात पहिल्यांदा ह्या सृष्टीत पसरवलं. गणेश तत्व म्हणजे ज्याला आपण अबोधता म्हणतो किंवा इंग्लिशमध्ये इनोसन्स. आता हे तत्व अतिसूक्ष्म आहे, आपल्याला समजत नाही. बाल्यकालामध्ये जे लहान मुलांच्या मध्ये वास्तव्य करतं आणि ज्याचा सगळीकडे आपण आविर्भाव पाहतो, त्याचा सुगंध पसरलेला असतो, त्यामुळेच लहान मुलं इतकी प्रिय वाटतात. असं जे ते अबोधिताचं तत्व आहे, जे इनोसेन्सचं तत्व आहे, ते ह्या श्री गणेशामध्ये समाहित आहे. पण जर आपण सूर्याला बघितलं तर सूर्यामध्ये प्रकाश देण्याची जशी शक्ती आहे, तशीच ती गणेशामध्ये तर ही जी अबोधिताची शक्ती आपल्यामध्ये परमेश्वराने भरलेली आहे, या अबोधिताच्या शक्तीला आपण पूजतो. म्हणजे आम्ही सुद्धा असे अबोध झालो पाहिजे. अबोधिताचा अर्थ पुष्कळांना असा वाटतो की अबोधिताचा अर्थ असा आहे की आपण अज्ञानी झालो. अबोध शब्दामध्ये अर्थ असा असतो की जे इनोसन्स किंवा जो भोळेपणा एखाद्या लहान मुलात असतो तो भोळेपणा आपल्यामध्ये आला पाहिजे. तो म्हणजे गौरीचा पुत्र आहे आणि गौरी म्हणजेच आपल्यामध्ये प्रादुर्भाव करणारी ही जी कुंडलिनी शक्ती आहे ती गौरी शक्ती. म्हणजे आज गौरी पूजन आहे आणि आज गणेश पूजन आहे, म्हणजे केवढा मोठा दिवस आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्यामधलं जे गणेश तत्व आहे ते गौरीला सांगतं की हा मनुष्य ठीक आहे किंवा नाही. म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्था किती सुंदर केलेली आहे ती बघा की दोन वरून ज्या नाड्या येत आहेत, इडा आणि पिंगला दोन नाड्या, इडा आणि पिंगला दोन नाड्या आपल्यामध्ये आहेत, पैकी एक महाकाली आणि एक महासरस्वतीच्या दोन नाड्या आहेत. ह्या महाकालीतच महासरस्वती निघालेली आहे, म्हणजे ती क्रियाशक्ती आहे. पहिली इच्छाशक्ती आहे आणि दुसरी क्रियाशक्ती आहे. या दोन्ही शक्तीतनं जे काही आपण ह्या जन्मात केलेलं आहे, पूर्वजन्मात केलेलं आहे, जे काही आपलं सुकृत आहे आणि जे आपलं दुष्कृत आहे, सगळ्याचा पाढा तिकडे बसून लहानशी आपल्यामध्ये जे गणेश देव आहेत ते घेतात. तुम्हाला समजतं की हे चुकलेलं आहे, हे पाप आहे, हे केलं नाही पाहिजे, हे पुण्य आहे, हे केलं पाहिजे. आणि पाप पुण्याचा निवाडा करण्यापेक्षा पाप पुण्याचा सबंध रोखाठोका हा श्री गणेश आपल्यात बसून करतो. प्रत्येक मानवामध्ये श्री गणेशाचं स्थान आहे आणि ते प्रॉस्टेट ग्लँडच्या जवळ असून त्याला आम्ही मुलाधार चक्र असं म्हणतो. मुलाधार चक्र कारण मुलाधार जर हा त्रिकोणा असतील, आपण जर मुलाधार म्हटला, जिथे कुंडलिनी बसलेली आहे तिथे कुंडलिनी आई बसलेली आहे, तर तिच्या खाली त्रिकोणाकार अस्थिच्या खाली श्री गणेश आरामात जाऊन तिथे तिची तिच्या रक्षा म्हणण्यापेक्षा तिच्या लज्जेचं रक्षण करत असतो. आता आपल्याला तर माहितीच आहे की गणेशाची स्थापना गौरीनी कशी केली. तिचं लग्न झालं होतं पण अजून पतीशी भेट झालेली नव्हती. त्यावेळेला ती आंघोळीला गेली होती आणि आपल्या अंगातला मळ काढून, आता बघा हातामध्ये जर संबंध व्हायब्रेशन्स आहेत आणि सगळ्या बॉडीला जर व्हायब्रेशन्स असले, म्हणजे ह्या चैतन्य लहरी असते आणि चैतन्य वाहत असलं तर ते जर तुम्ही मळात घेतलं तर त्या मळाला येतं. त्या मळाचा तिने गणपती केला आणि तो आपल्या बाहेरच्या म्हणजे आपल्या नहाणीच्या बाहेरच्या बाजूला ठेवला. आता बघा नहाणीच्या बाहेर ठेवला, समोरच्या बाजूला नाही ठेवला, कारण नहाणीत सगळी घाण वाहत असते. आपल्याकडे पुष्कळांना माहिती असेल की आपण नहाणीतलं पाणी जेव्हा वाहतं तर त्याच्यावर पुष्कळ आळवीची पानं किंवा कमळाची फुलं सुद्धा लोक लावतात आणि तिथे चांगली लागतात. आश्चर्याची गोष्ट आहे की जिथे फार डबकं असेल तिथेच कमळाची फुलं लागतात. आणि हे त्याचंच उदाहरण की गणेशाचं आहे की इतकी घाण जिथे आहे त्या ठिकाणी सर्वात घाणीचा जो प्रदेश आहे घरातला, त्या घाणीवरती हे कमळ लागलेलं आहे आणि तो आपल्या सुगंधाने संबंध ती जी घाण आहे त्या सर्व घाणीला सुगंधित करत असते. आणि ही जी त्याची जी ही शक्ती आहे ती शक्ती आपल्या आयुष्यात सुद्धा फार मदत करते की आपल्यामध्ये आसपास जी काही घाण दिसते ती ह्या गणेश तत्वामुळे सुरक्षित होते. आता हे जे गणेश तत्व आहे ह्यानी कुंडलिनीला म्हणजे गौरीला आधी पूजन करावं लागतं. म्हणजे तुमच्या गणेश तत्वाने आधी तुम्हाला आपल्या कुंडलिनीला पूजन करावं लागतं. म्हणजे काय, आपल्यामध्ये अबोधिता आणायला पाहिजे. ज्या वेळेला कुंडलिनीचं जागरण होतं आपल्याला आश्चर्य वाटेल की ह्याचे संबंध हे जे गणेश तत्व आहे तर ह्यानी आपलं जे ज्या वेळेला कुंडलिनीचं जागरण होतं त्यावेळेला गणेश तत्वाचा सुगंध संबंध शरीराला पसरतो. पुष्कळांना इथे ज्यापैकी आपण सहजयोगी आहात बहुतेक लोकांना ज्या वेळेला कुंडलिनीचं जागरण होतं तेव्हा सुगंध येतो, कारण गणेश तत्व हे पृथ्वी तत्वाचं बनवलेलं आहे. पृथ्वी तत्वाचं म्हणजे एकदा म्हटलं की पृथ्वी तत्वाचं बनवलं आहे किंवा पृथ्वीलाच गणेश तत्वाचं बनवलं आहे ते बरोबर पडतं.
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमातांच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंधन घेऊयात. जय श्री माता.